चुरणी शहरातील सर्वाधिक उलाढाल असलेल्या इंडियन इलाहाबाद बँकेत पैसे काढण्यासाठी ग्राहकांनी गर्दी केली होती. टाळेबंदी टप्पा दोन सुरू होताच संपूर्ण टाळेबंदीच्या भीतीने बँकेत पैसे काढणाऱ्यांची तुफानी गर्दी होत आहे. सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा आणि अर्धा मास्क लावणारे बँकेचे ग्राहक चक्क बँकेतून पैसासोबत कोविड विषाणूचा स्फोट होण्याची शक्यता आहे. इंडियन बँकेत सकाळी नऊ वाजतापासून दोन वाजेपर्यंत गर्दी असते. गेटपासून ग्राहकांची गर्दी उसळत थेट मुख्य रस्त्यावर असते. एकमेकांवर रेटताना ग्राहक आतपर्यंत पोहोचतात. बँकेतर्फे हात धुण्याचे पाणी, पिण्याचे पाणी अथवा डिस्टन्सिंगचे पालन करण्यासाठी उचित व्यवस्था नसल्याने खेड्यापाड्यातील ग्राहक कोरोना संक्रमित होण्याची शक्यता आहे. बँकेतील गर्दी व अव्यवस्था पाहून धमाका होण्याची शक्यता आहे. इंडियन बँकेतील एक कर्मचारी कोरोना संक्रमित सुद्धा झाला आहे, हे विशेष. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.